मांजर जवळा फाट्यावर तीन किलो गांजा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पुसद प्रतिनिधी. खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या मांजर जवळा फाट्यावर दोघांकडून तीन किलो एकशे सत्तर ग्रॅम गांजा जप्त केल्याची कारवाई दिनांक तेरा मे रोजी करण्यात आली आहे. अब्दुल शकील वयवर्ष चाळीस, राहणार गंगानगर अकोला, अजय भोला गुप्ता वयवर्ष सव्वीस, राहणार देवपेठ वाशिम अशी अटक झालेल्या इसमांची नाव आहेत. प्राप्त माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा पथकाला गोपनीय माहिती मिळाली की दोन व्यक्ती गांजा घेऊन दोन मोटरसायकलवर वाशिमकडून पुसदकडे येत असल्याची माहिती खबऱ्याकडून मिळाली असता स्थानिक गुन्हे शाखा पथक व सरकारी पंच तसेच फोटोग्राफर, वजनमापक यांच्यासह संशयित वाहनावर शिताफीने लक्ष ठेवून संशयित वाहनावरील इसमाचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करून त्यांच्याकडे असलेल्या बॅगची झडती घेतली. त्यांच्याकडे तयार वाळलेला गांजा तीन किलो एकशे सत्तर ग्रॅम हा अंमली पदार्थ मिळून आला व दोन मोटरसायकल व दोन मोबाईल असा एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. संपूर्ण कारवाई करून दोन्ही इसमाला खंडाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Gajanan Gajbhare, P S I Sharad Lohkare, G P S I Ravindra Shrirame, police हवालदार संतोष भोरगे, तेजा रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस कॉन्स्टेबल सुनील खंडागडे तर चालक पोलीस कॉन्स्टेबल राजस्थान जाधव इत्यादींनी कारवाई केली आहे. पुढील तपास खंडाळा पोलिसांकडून केला जात आहे.